नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Divine Soul चॅनलवर, जिथं आपण आज तुळशी विवाहाची संपूर्ण माहिती ऐकणार आहोत, तीही अगदी सहज, भावपूर्ण आणि आकर्षक पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. देव उठवणी एकादशीनंतर सुरू होणारा हा दिवस म्हणजे एकदम खास नव्या शुभ कार्याचा प्रारंभ. तर चला बघूया या वर्षी तुळशी विवाह कधी आहे, कोणत्या मुहूर्तात आणि घरी कसा छान साजरा करता येईल. सर्वात आधी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधी आहे? तर पंचांगानुसार तुळशी विवाह रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. द्वादशीची तिथीची सुरुवात दोन नोव्हेंबर सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि तिथीची समाप्ती तीन नोव्हेंबर सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी होणार आहे. तुळशी विवाहाचा ब्रह्ममुहूर्ताचा टायमिंग आहे सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी ते पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी. दुपारी म्हणजेच विजय मुहूर्ताचा टायमिंग आहे एक वाजून पंचावन्न मिनिटांनी ते दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. तर संध्याकाळचा मुहूर्त आहे म्हणजेच गोरज मुहूर्तावर तुम्ही पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ते सहा वाजून एक मिनिटांनी तुळशी विवाह करू शक शकतात. म्हणजेच सहज लक्षात ठेवा, रविवार दोन नोव्हेंबरची संध्याकाळ तुळशी विवाहासाठी खूपच शुभ आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी मातेचा विवाह भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाशी. तुळशी माता म्हणजे वृंदा, एक अत्यंत पवित्र स्त्री, जिचं पतिव्रता व्रत इतकं मजबूत होतं की देवतासुद्धा थक्क झाले. विष्णूंनी वृंदेचं व्रत मोडलं आणि नंतर तिच्या प्रेमाला सन्मान देण्यासाठी त्या तुळशीच्या रूपात अवतरल्या. त्यामुळे दरवर्षी कार्तिक महिन्यात तिचं आणि विष्णूचं दैवी विवाह साजरा केला जातो. या दिवशी तुळशी आणि शालिग्रामाचं लग्न म्हणजे भक्ती, पवित्रता आणि दैवी एकता यांचं प्रतीकच. आता आपण बघूया घरी तुळशी विवाहाची तयारी कशी करायची ते. घराच्या अंगणात, गच्चीवर किंवा बाल्कनीत जिथे तुळस आहे तिथेच पूजा करा. त्या जागेची स्वच्छता करा. लाल गेरूने चौकट मारा. सुंदर रांगोळी काढा. तुळशी वृंदावनावर फुलांची माळ, तोरण आणि लहान दिवे लावा. तुळशीला साडी, बांगड्या, कुंकू, फुलं घाला. साडीमध्ये वधूचं रूप द्या. शालिग्रामला पिवळं वस्त्र वा कुर्ता द्या, वराचं रूप द्या.
तुळशी म्हणजे वधू आणि शालिग्राम म्हणजे वर. दोघांमधल्या जागी एक छोटा लग्नाचा मंडप तयार करा. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राने आवाहन करा. तुळशी आणि शालिग्राम समोर दिवा लावा. हळद कुंकू लावून फुलांनी सजवा. देवता आवाहन करा. गणपती, लक्ष्मी, विष्णू आणि तुळशी माता. शालिग्राम आणि तुळशीला पाणी शिंपडा. शुद्धीकरण झालं. आता मंगळाष्टक म्हणत तुळशी विवाहाची सुरुवात करा. अंतरपाट धरून जयमाळा घाला. फुलांचा वर्षाव करा. सात फेऱ्या घ्या आणि मग घोषणा करा, तुळशी विवाहाचा शुभ मंगल सावधान. यानंतर नैवेद्य दाखवा. पुरणपोळी, खीर, ऊस, फळं नैवेद्याचं वितरण करा. पूजा झाल्यावर आरती करा. यावेळी पार्श्वसंगीताला तुळशी विवाह गीत, विष्णू भजन वाजवा. घरातल्या सगळ्यांनी मिळून जय तुळशी माता, जय श्री विष्णू असा जयघोष करा. हा क्षण भक्तीतलं सर्वात सुंदर क्षण असतो. पूजा संपल्यावर प्रसाद वाटा. तुळशीभोवती तीन प्रदक्षिणा घाला. स्त्रियांनी आरती करावी आणि घरातील सर्वांनी भक्तिभाव राखावा. या पूजेनंतर सर्व शुभकार्य पुन्हा सुरू होतात. लग्न, गृहप्रवेश, मुंज इत्यादी. घरात शांतता, सौभाग्य आणि आरोग्य समृद्धी नांदते असा विश्वास आहे. तुळशी विवाह म्हणजे फक्त धार्मिक विधी नाही, तो आपल्या घरात भक्ती, प्रेम आणि देवी देवतांच्या ऊर्जेचं स्वागत आहे. या विवाहातून शिकतो की भावनेने केलेलं कार्यच खरं शुभ कार्य असतं. भावपूर्वक पूजा केल्यास देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी घरात राहतो. तर मित्रांनो, हे होतं तुळशी विवाह दोन हजार पंचवीसचं संपूर्ण मार्गदर्शन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय तुळशी माता नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुळशी मातेचा आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहो. जय श्री विष्णू, जय तुळशी माता.